आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मॉक ड्रिल व रूट मार्चचे आयोजन मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर चौक फाटा परिसरात करण्यात आले होते. सणांचा महिना श्रावण मास सुरू होत असून त्या अगोदर दीप अमावस्या म्हणजे गटारी साजरी करण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक बाहेर पडत असतात. खालापूर आणि कर्जत या दोन ठिकाणी फार्म हाऊस, हॉटेल्स, ढाबे येथे पर्यटक संख्या प्रचंड असते. कर्जत खालापूरचा मध्यबिंदू असलेला चौक फाटा प्रचंड गजबजलेला असतो. सणाची मौज मजा लुटताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभाग सज्ज झाला असून सोमवारी खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, राखीव पोलीस निरीक्षक, अलिबाग रायगडचे एस बाविस्कर, दंगा नियंत्रण पथकाचे तीन प्रशिक्षक, मुख्यालयकडील 72 अंमलदार, शीघ्रकृती दल वडखळकडील 35 जवान व खालापूर पोलीस ठाणेकडील तीन अधिकारी आणि 14 अंमलदार यांनी जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर चौक फाटा येथून तारापूर चौक बाजारपेठ असा रूट मार्च काढला. याशिवाय चौक कर्जत फाटा येथे शिवाय हॉटेल समोर मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.